क्रेडाई शेल्टर दो हज़ार चौबीस, महाराष्ट्र का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और industry leaders. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील पी टी सी समोरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीस या गृहप्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली असून आज दिनांक वीस रोजी प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. या प्रदर्शनात अगदी पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंत घरे, दुकाने, plot, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट याचे असंख्य पर्याय तसेच इंटेरियर, बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल एकाच छताखाली उपलब्ध असल्याची माहिती क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील यांनी दिली. उद्घाटन प्रसंगी नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, एन एम आर डी एच्या आयुक्त मनीषा खत्री, क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष व राष्ट्रीय माजी अध्यक्ष जक्षय शहा हे मान्यवर उपस्थित राहतील. या प्रसंगी क्रेडाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रदर्शनातील प्रमुख मुद्दे यांवर सखोल माहिती दिली. तसेच हा प्रकल्प नाशिकच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असल्याचे सांगितले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजॉय गुप्ता, जयंत भाताब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिमसरा, अंजन भोलदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहे. vedhnews साठी प्रतिनिधी, नाशिक.